मित्रांनो नमस्कार. तणाव, स्ट्रेस किंवा टेन्शन हे शब्द तुम्ही आतापर्यंत अनेक वेळा अनेकांच्या तोंडातून तुम्ही आतापर्यंत ऐकलं असतील. हा शब्द एक कॉमन होऊन गेला आहे. डे टू डे लाईफमध्ये आपल्या प्रत्येक व्यक्तीला नेहमी कसलं ना कसलं तरी स्ट्रेस हा असतोच असतो. स्ट्रेस हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत चाललेला आहे. असं कोण नाही की ज्याला आज कसलाही स्ट्रेस वाटत नाही किंवा स्ट्रेस या वर्षात कधी जाणवलं नाही, कधी कसला तणाव त्याला जाणवला नाही, असं कोणी व्यक्ती नाही. ज्या ज्या व्यक्तीनं काहीतरी ध्येय ठेवलंय, ज्या ज्या व्यक्तीच्या काही जीवनाकडून काहीतरी अपेक्षा आहेत, जो प्रयत्न करत आहे यशासाठी, सुखी जीवनासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या यशाच्या मार्गामध्ये तणाव हा जाणवतच असतो. तणाव म्हणजे ॲक्च्युली काय आहे, तर जीवनामध्ये अचानक होणाऱ्या कुठल्याही बदलाला तुमचं शरीर आणि मन जो काही सकारात्मक किंवा नकारात्मक प्रतिसाद देत आहे त्या प्रतिसादाला तणाव म्हणतात. तणाव हा पॉझिटिव्ह सुद्धा असू शकतो किंवा निगेटिव्ह सुद्धा असू शकतो, पण तणावाचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर आणि संपूर्ण आयुष्यावर परिणाम हा होतच होतो. अतिप्रमाणात तणाव झाला असेल तर त्या तणावातून मग बी पी होणे, शुगर होणे किंवा अंग दुखणे, झोपेवर परिणाम होणे, मनामध्ये निगेटिव्हिटी तयार होणे, अशा प्रकारे इतर आणि काही वेगवेगळे शारीरिक, मानसिक किंवा मनोशारीरिक विकार या स्ट्रेसमुळे निर्माण व्हायला लागतात. म्हणून स्ट्रेसला वेळच्या वेळी कंट्रोल करणं हे अतिशय आवश्यक आहे. मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरमध्ये होणारा बदल किंवा रक्तातील हार्मोन्समध्ये होणारा बदल हा तणावाचा सायंटिफिक रिझन मानलं जातं. तणाव हा सकारात्मक ऊर्जा या अँगलनं बघितला पाहिजे. काही प्रमाणात तणाव हा अतिशय चांगला आहे, काही प्रमाणात तणावाचा खूप चांगला फायदा होतोय. तणाव ही एक ऊर्जा आहे. पॉझिटिव्ह अँगलनं घेतलं तर पॉझिटिव्ह ऊर्जा आहे आणि निगेटिव्ह अँगलनं विचार केला तर निगेटिव्ह ऊर्जा आहे. पण विशिष्ट मर्यादेपर्यंत तणाव हा फायद्याचाच असतो, पॉझिटिव्ह असतो, उपयोगाचा असतो. तुमच्या जीवनामध्ये जर स्ट्रेस नसेल तर तुमची प्रगती होणार नाही. समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याला यावर्षी परीक्षेमध्ये चांगलं मार्क मिळवायचं आहे, यश मिळवायचं आहे, तर त्याला जर स्ट्रेस आला त्या मार्कांचा, त्या यशाचा स्ट्रेस असेल तर तो नक्की आणखी प्रयत्न करेल, आणखी अभ्यास करेल की जेणेकरून त्या अभ्यासातून त्याला चांगले मार्क पडतील. पण त्याने जर टेन्शनच घेतलं नाही तर त्याला चांगले मार्क मिळवता येणार नाही, तो आणखीन प्रयत्न करणार नाही आणि चांगलं यश त्याला मिळवता येणार नाही. याच्या उलट विशिष्ट मर्यादेपर्यंत मी जे म्हणतोय की तणाव जर काही मर्यादेपर्यंत जर घेतला तर तुम्हाला तो प्रेरणा देईल, तुम्हाला मार्गदर्शन करेल, तुम्हाला ऊर्जा या अँगलनं काम करेल. पण विशिष्ट मर्यादेच्या पुढे जर तणाव गेला तर त्या तणावाचा निगेटिव्ह इफेक्ट तयार व्हायला लागतात. जर विशिष्ट मर्यादेपर्यंत तो अभ्यास करत तणाव आला तर तो अभ्यास करत जाईल, पण विशिष्ट लेवलच्या पुढे जर तणाव गेला, स्ट्रेस आला तर मात्र त्याचे निगेटिव्ह इफेक्ट तयार व्हायला लागतात. म्हणजे तोच विद्यार्थी जो अभ्यास करणार आहे तणावाच्या प्रेशरनं किंवा ऊर्जेनं, तो विद्यार्थी पुढे जाऊन मग ब्लँक व्हायला लागतोय, अभ्यासाचं टेन्शन आजारी पडायला लागतोय किंवा त्याचं फोकस हटून जातोय, ग्रास्पिंग कमी व्हायला लागते, अभ्यासातली एकाग्रता कमी व्हायला लागते.
अशा प्रकारे किंवा परीक्षा हॉलमध्ये काही आठवत नाही, विसराळपणा निर्माण व्हायला लागतोय किंवा परीक्षेबद्दल मनामध्ये निगेटिव्ह विचार यायला लागतात, सुसायडल थॉट्स यायला लागतात. हे सगळं स्ट्रेसचाच परिणाम आहे. काही प्रमाणात तणाव चांगला आहे, विशिष्ट मर्यादेपुढे तणाव गेला तर तिथून मग प्रॉब्लेमलाच सुरुवात व्हायला लागते आणि हे प्रॉब्लेम आणखीन वाढत गेलं तर मग त्याच्यातून पुढं मग आणखीन मग नकारात्मक विकार निर्माण व्हायला लागतात. शारीरिक आणि मानसिक विकार निर्माण व्हायला तणाव हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. तणावातून बाहेर पडायचं असेल, तणावमुक्त जीवन जगायचं असेल तर जीवनाला तशी सवय लावणं अतिशय आवश्यक आहे. अतिप्रमाणात तणाव झाला तर विकार होईल, पण त्याची सुरुवात कुठेतरी रेग्युलर लाईफमध्ये होत असते. स्ट्रेस किंवा तणाव हा कुणाला जास्त आहे की ज्याचा प्रॉब्लेम जास्त आहे, जास्त मोठा आहे त्याला जास्त स्ट्रेस आहे असं बिलकुल नाही, किंवा ज्याचा प्रॉब्लेम छोटा आहे त्याला कमी स्ट्रेस आहे असं बिलकुल नाही. प्रॉब्लेम किती छोटा आहे किंवा मोठा आहे याच्यावर तणाव अवलंबून नाही. तर तणावाचा इफेक्ट तो व्यक्ती किती स्वभावाने सेन्सिटिव्ह आहे, किती मनाला लावून घेणार आहे, किती हळव्या स्वभावाचा आहे, किती कमजोर मनाचा आहे, मनोबल किती कमी आहे किंवा जास्त आहे, याच्यावर तणावाचा इफेक्ट हा डिपेंड असतो. समजा एखाद्या व्यक्तीचं असं असू शकतं की कर्जाची रक्कम छोटी आहे पण तरी पण त्याच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार यायला लागला, किंवा काही लोक छोट्या कर्जाला सुद्धा आत्महत्या करतात, तर काही लोक मोठ्या कर्जाला सुद्धा निर्लज्जपणे आपलं आयुष्य जगू शकतात. पुढच्या बेंचवरचा विद्यार्थी आणि मागच्या बेंचवरचा विद्यार्थी यांच्या शिक्षेमध्ये सुद्धा फरक असतो. काही लोकांना नुसतं रागवलं तरी वाईट वाटेल, रडू येईल, तर काही लोकांना छडी मारलं तरी त्यांना वाईट वाटत नाही, रडू येत नाही, ते हसत बिनधास्त जातात. हे तुमचं मन किती स्ट्रॉंग आहे याच्यावर डिपेंड आहे. आणि आयुष्यामध्ये मेंटली स्ट्रॉंग असणं फार महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या डे टू डे लाईफमध्ये स्ट्रेस येणं, टेन्शनचे प्रसंग येणं हे नॉर्मल गोष्ट झालेली आहे. तेव्हा जो जितका मनाने खंबीर तो तितका अशा प्रकारच्या स्ट्रेसवाल्या प्रसंगांना सहजपणे हँडल करू शकतो. तणावाची सवय तुम्हाला जर लावून घ्यायची असेल तर तुम्हाला, किंवा तणाव कमी यायचा असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे की काही उपाय तुमच्या डे टू डे लाईफमध्ये नेहमी अवलंबलं पाहिजे. त्यामध्ये पहिला एक उपाय असा आहे की टू do list तयार करण्याची सवय लावून घ्या. दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे की आज आपल्याला किती काम आहेत, काय काय करायचं आहे, आणि आजच्या कामाची लिस्ट दररोज तुमच्या खिशामध्ये असायला पाहिजे. यामध्ये जर काही कामं जर कालची राहिली असेल तर त्याच्यामध्ये त्या कामातून सुरुवात. अशा प्रकारे जी जी कामं तुम्हाला झालेली आहेत त्याला टिकमार्क करणे, जी राहिलेली आहे ती नवीन लिस्टमध्ये कंटिन्यू करणे, अशी तुम्हाला सवय लावून घ्यायला पाहिजे. टू do list follow करताना तुम्हाला ऐंशी वीसचा सिद्धांत पाळणे फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये काय होतं की तुम्ही एका दिवसामध्ये जेवढी कामं करणार आहे त्या कामाचा एकूण जो काय रिझल्ट येणार आहे तर या लिस्टमधले वीस टक्के कामं अस-, अशी असतात की जे अतिमहत्त्वाचे असतात. त्या वीस टक्के कामातून ह्या एकूण कामाच्या रिझल्टमधला ऐंशी टक्के रिझल्ट येणार असतो. आणि ऐंशी टक्के कामं अशी असतात की जी कमी महत्त्वाची असतात. एकूण कामातून येणाऱ्या रिझल्टच्या ऐंशी टक्के कामाचा रिझल्ट हा वीस टक्के येतो आणि वीस टक्के कामाचा रिझल्ट हा ऐंशी टक्के येतो.
म्हणून या सिद्धांत काय सांगतोय की जी वीस टक्के कामं आहेत की ज्याचा रिझल्ट ऐंशी टक्के येणार आहे, जे अतिमहत्त्वाचे आहेत, ती कामं प्राधान्याने केली पाहिजे. हा एक सिद्धांत आहे. त्यानंतर टाईम मॅनेजमेंटची सवय लावून घ्यायला पाहिजे. वेळेचं नियोजन परफेक्ट करायचं आहे, त्याचं पालन करायचं आहे, ही सवय नेहमी स्वतःला लावून घ्या. आणखीन एक स्ट्रेस मॅनेजमेंटचा एक महत्त्वाचा उपाय आहे की ज्या ज्या कारणामुळं तुम्हाला स्ट्रेस येतोय, ज्या ज्या घटनांच्यामुळे, ज्या ज्या व्यक्तींच्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येतोय, त्या घटना त्या व्यक्तींना टाळण्याचा प्रयत्न करा. हे जर तुम्ही केला तर तुम्ही स्ट्रेसपासून लांब राहाल. त्यानंतर स्ट्रेसमधून स्वतःला अलिप्त ठेवण्यासाठी त्या घटनेकडं, त्या व्यक्तीकडं, सिच्युएशनकडं बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करा. वेगळ्या अँगलनं त्या सिच्युएशनला बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्यामध्ये एक सामंजस्याची भावना निर्माण व्हायला लागेल. प्रत्येक प्रसंगाकडे बघण्याचा प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, तो पॉझिटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं तंत्र आहे की क्षमातंत्र. क्षमातंत्र हे स्ट्रेसपासून मुक्त होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ज्या ज्या लोकांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे त्या लोकांना माफ करायचं आहे. दररोज तुम्ही ध्यानामध्ये जाऊन किंवा स्वस्थ मनाच्या अवस्थेमध्ये जाऊन ज्या ज्या लोकांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे त्या लोकांना माफ करायचं आहे आणि ज्या ज्या लोकांना कळत नकळतपणे तुमच्याकडून त्रास झालेला आहे त्या लोकांची ध्यानाच्या अवस्थेमध्ये माफी मागायचं आहे. या गोष्टी जर करत राहिला तर तेही स्ट्रेसपासून मुक्त व्हायला तुम्हाला फार महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे आध्यात्मिक लोकांची एक विचारसरणी असते बघा, ते काय म्हणतात की जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. हे वाक्यसुद्धा तुम्हाला स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. जे होते ते चांगल्यासाठी होतंय हा जर वैचारिक अँगल ठेवला तर त्या गोष्टीपासून निर्माण होणाऱ्या स्ट्रेसपासून तुम्ही दूर राहाल. याच्यामध्ये स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा उपाय की तुम्हाला जी कामं केल्यानंतर आनंद वाढतोय अशी कामं करण्याला प्राधान्य द्या. ज्या ज्या वेळेला तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल त्या त्यावेळेला तुम्ही तुमच्या आवडीची गाणी ऐका. तुम्हाला जर बागकाम करायला आवडत असेल तर ते करा. याशिवाय तुम्ही योगा करा. जर एखाद्याला जिम करायला आवडते, व्यायाम करायला आवडते तर तुम्ही व्यायाम करा. व्यायाममधून तुमच्यामध्ये हॅपी हॉर्मोन्स निर्माण होतात तर ते सुद्धा तुम्ही करू शकताय. एखाद्याला झोप घ्यावंच वाटते तर तुम्ही झोप घेऊ शकताय. कुणाला सिनेमा बघायला आवडते. ज्या ज्या गोष्टी तुमच्या आवडीच्या आहेत, ज्या ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, तुमचे जे काही छंद असतील तर ते जोपासा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही रेग्युलर करत राहिला तर तुम्हाला स्ट्रेसपासून मुक्त व्हायला खूप मदत होणार आहे. याशिवाय मोठमोठ्याने हास्य हसणे किंवा हास्य क्लब जॉईन करणे, याशिवाय थोडा एक मोठ्या लोकांची चरित्रवाले मोटिवेशनल पुस्तक वाचणे, जसं की शि शिवाजी महाराज आहेत आपले, त्यानंतर अब्दुल कलाम साहेब, या अशा मोठ्या मोठ्या लोकांची तुम्ही आत्मचरित्र जर वाचली तर ते तुम्हाला प्रेरणादायक ठरू शकते. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तुम्ही वाचू शकताय. अशा मोठ्या मोठ्या लोकांचा तुम्ही इतिहास वाचल्यानंतर तुम्हाला तिथं प्रेरणा मिळू शकते.
रिलॅक्सेशन टेक्निक हे सुद्धा तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. रिलॅक्सेशनमध्ये संपूर्ण शरीर आणि शरीरातील रक्तवाहिन्या, मांसपेशी सगळं रिलॅक्स करायचं असते. रिलॅक्सेशनचा तयार ऑडिओ यूट्यूबवर माझा आहे, ते तुम्ही त्याचा वापर करू शकता. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी हे छोटे छोटे उपाय जर नेहमी करत राहिला तर तुमचा स्ट्रेस हा मोठा होणार नाही, वाढणार नाही आणि त्यातून मग इतर प्रकारचे विकार तुमच्या मनामध्ये तयार होऊ शकत नाही. वेळच्या वेळी जर स्ट्रेसला तुम्ही हँडल करायला शिकला तर तुमच्यामध्ये शारीरिक व्याधी निर्माण होण्याची शक्यता बिलकुल राहत नाही. या तरीही याशिवाय हे सगळे उपाय करून सुद्धा जर तुमचा स्ट्रेस कमी येत नसेल, त्याची लक्षणं ही वाढत जात असतील तर तुम्हाला योग्य प्रकारे सायकोलॉजिस्टची किंवा एखाद्या काउन्सिलरची तुम्हाला मदत घेणं हे अतिशय आवश्यक आहे. स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये संमोहन उपचार हे अतिशय उपयुक्त काम करतात. संमोहन उपचार आणि counseling या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर कुठल्या शंका किंवा प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.